नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शहरातील आयुर्वेद हॉस्पिटल मागील अमरधाम रोड परिसरात कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेतलाय. 5 डिसेंबर रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला आणि अनिल लक्ष्मण गायकवाड यासह दोघांना संशयितरित्या फिरत असताना पकडलाय. तपासादरम्यान गावठी कट्टा जप्त करण्यात आला असून आरोपी अनिल गायकवाडने हा कट्टा ऑनलाईन पद्धतीने खरेदी केल्याचं कबूल केलंय. दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनिल गायकवाड हा पूर्वीपासून गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असून हत्या, चोरी, लूट, अपहरण आणि शस्त्र प्रकरणातील अनेक गुन्ह्यात वॉन्टेड असल्याचं निष्पन्न झालंय. पोलीस पुढील तपास करत आहेत. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.